नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला सोयाबीनचे पकोडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत सोयाबीन पकोडे. तर त्यासाठी मी 2 कप सोयाबीन वडे घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला 2 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. 2 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे 20 मिनिटासाठी आपल्याला अशीच ही सोयाबीन वडी भिजत ठेवायची आहे पाण्यामध्ये. सोयाबीन पकोड्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर एक मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे कापून असा जाड, 3 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि 2 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे थोडंसं जाडसर काढायचं आहे. तुम्ही या जागी लसूण, आलं आणि मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता, पण आपल्याला फ्रेशच घालायची आहे. फ्रेश आलं लसूणची पेस्ट आणि मिरचीची, यामुळे सोयाबीन पकोडे खूप टेस्टी लागतात. तुम्ही सहसा फ्रेशच वापरा. तर आता आपल्याला हे जाडसर थोडं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे न पाणी घालता. 20 मिनिटात आपली सोयाबीन वडीसुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. तुम्ही बघू शकता अशी एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपण याला थोडंसं असं हाताने पिळून एक्स्ट्राचं पाणी काढून आपल्याला घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने असं पिळून घ्यायचं आहे. यामधलं आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सोयाबीन वडी सगळी पिळून घेतलेली आहे. आपल्याला एक्स्ट्राचं पाणी जे निघालेलं आहे ते फेकून द्यायचं आहे. मी इथे एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला आलं, लसूण, कांदा आणि मिरचीची पेस्ट काढायची आहे यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे मोठ्या चमच्याने दही घालायचं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे मी, 1 चमचा धना पावडर, या ठिकाणी मी पाव चमचा आमचूर पावडर घेतलेले आहे. तुम्ही या ठिकाणी लिंबूसुद्धा अर्धा घालू शकता. त्यानंतर आपल्याला इथं चणा डाळीचं पीठ घालायचं आहे, मोठ्या चमच्यानं 2 चमचे. त्यानंतर क्रिस्पी होण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. तर यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली. त्यानंतर आता आपल्याला सोयाबीन वडी घालायची आहे यामध्ये. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही सोयाबीन पकोडे बनवू शकता. खूप टेस्टी लागतात खायला. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे तळायला घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला मसाल्यामध्ये घातलेली सोयाबीन वडी घालून घ्यायची आहे. एक एक करून आपल्याला जेवढं कढईत बसेल तेवढी सोयाबीन वडी यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, म्हणजे आतमध्येपर्यंत हे तळलं जाईल व्यवस्थित आणि क्रिस्पी पण होतील. थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित तळलेले आहे आपले सोयाबीन पकोडे. तर आपण आता काढून घेऊया.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सोयाबीन वडे झालेले आहे. तर आता बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. एक एक करून आता दुसरी बॅच घालायची आपल्याला. खायला खूप टेस्टी लागते सोयाबीन पकोडे. आता आपल्याला हे सुद्धा बॅच क्रिस्पी होईपर्यंत, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला सोयाबीन पकोडे अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता गरमागरम आणि कुरकुरीत असे आपले सोयाबीनचे पकोडे तयार झालेले आहेत. असे आतून सुद्धा तुम्ही बघू शकता, वरून क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही हे पकोडे ग्रीन चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.